नमस्कार, मी मंजू आणि माझ्या अंजली ॲक्टिव्हिटी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर एवढे सगळे आलू बघून तुम्हाला अंदाज आलेलाच असेल की आज मी बनवणार आहे आलूची रेसिपी. तर आज आहे बुधवार आणि सगळा भाजीपाला या दिवशी संपलेला असतो. तर आज जे काही आहे ते सर्वांचं मी अशा तऱ्हेनं थोडासा पालक उरलेला होता तर त्याची अशा तऱ्हेने पेस्ट करून घेतली. आणि इथे आहेत मिरच्या वाळलेल्या, लसूण आणि जिरं आणि सांबार याची पेस्ट करून घेतलेली आहे. अशा तऱ्हेने मिक्सरमधून मी काढून घेतलेला आहे. तर इथे आलू मी उकडत घातलेले होते, ते अशा तऱ्हेने शिजलेले आहेत आणि त्याचे सालं पण काढून घेतलेले आहेत. तर आता मी ते अशा तऱ्हेनं गरम आहेत तर एक ग्लास घेतलेला आहे आणि ते अशा तऱ्हेनं सगळे कुस्करून घेते. तर तुम्ही बघतच आहात, ओम पण मला थोडीशी हेल्प करू लागत आहे अशा तऱ्हेने. तर अशा तऱ्हेने आज मी स्वयंपाकाला लागलेली होती. तर काय बनवू काय बनवू, तर मुलं म्हणाली की आलू आहेत तर पराठाच बनव आलूचे. तर इथे बघा आपली पालकाची पेस्ट, चटणीची पेस्ट आणि वरून घातलेला आहे तिखट आणि मीठ आणि एक मॅगीचं पाकिट आणलेलं आहे ते पण यामध्ये टाकलेलं आहे. त्याने थोडीशी चव वेगळी येते आणि मुलांना आवडतात फारच. तर अशा तऱ्हेने आता मी हे पूर्ण चुरून घेते, म्हणजे हे सगळं एकजीव होऊन जाणार. पूर्ण अशा तऱ्हेनं मॅश करून घ्यायचं, म्हणजे चांगले सगळे मसाले जे आहेत ते सर्व इकडे लागून जातात. तर हे बघा आता अशा तऱ्हेनं मी पूर्ण चुरून घेतलेलं आहे. तर आता यामध्ये टाकते 1 कप पीठ. तर ते अशा तऱ्हेने चाळून घेते चाळणीमध्ये. तर आता हे पीठ आता यामध्ये पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपले पराठे हे खूप छान होतात.
तर मी अशा तऱ्हेने पराठे करत असते. खूप वेगवेगळी पद्धत आहे पराठे बनवण्याची, कोणी कोणत्या पद्धतीनं बनवते, तर मला ही खूप सोपी वाटते. कोणी पुरणपोळीसारखी पण बनवते, पण मला हीच पद्धत आवडते आणि मी अशाच पद्धतीने पराठे करत असते, तर खूप छान होतात. तर हे बघा, आता पूर्ण आपले मळून झालेले आहे पीठ टाकून. तर एक पराठा मी टाकलेला होता आणि हे बघा, अशा तऱ्हेनं मस्त आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर अशा तऱ्हेने छोटासा उंडा घ्यायचा आणि अशा तऱ्हेने लाटून घ्यायची पोळी पराठ्याची आणि तव्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि त्यावरती अशा तऱ्हेनं पराठा टाकायचा आणि वरतून पण थोडंसं तेल लावायचं आणि आता परतून घ्यायची पोळी. तर बघा किती छान आपला पराठा तयार झालेला आहे एका साईडनं. तर आता दुसरा बनवायला घेतला आहे आणि हा पण आता एका साईडनं झालेला आहे. तर पहिल्यांदा तेल अजिबात टाकायचं नाही, वरतूनच टाकायचं. तर आता हा दुसऱ्या वेळेस ना मग अशा तऱ्हेने परतून घ्यायची पोळी आणि त्यावरती थोडं थोडं असं राऊंडने तेल टाकायचं, म्हणजे तेलात मस्त आपला पराठा भाजला जातो. तर हे बघा किती छान आपला पराठा झालेला आहे. खूप छान लागतात, लुसलुसीत आणि मस्त पराठे आपले तयार होतात आणि मुलांना पण खूप आवडतात आणि मुलं आवडीने खातात. तर गार्निशिंगसाठी माझ्याकडे काहीच नव्हतं, तर मग मी अशा तऱ्हेने टोमॅटो चिरलेला होता थोडासा का, तर त्याचं टोमॅटो ठेवलेला आहे आणि इकडून तिकडून लसण ठेवलेलं आहे. तर हे फक्त गार्निशिंगसाठी ठेवलेलं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.